नमस्कार विद्यार्थी मित्रांनो गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या युट्यूब मध्ये आपल्या सर्वांच स्वागत आहे माय विजन ओ ऍडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो चला विद्यार्थी मित्रांनो आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा ओके okay. क्वालिटी वाढविण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर तीन डॉट असतात त्यावर एक गोल्ड सेटिंगचं चक्र असतं आणि रिपोर्ट क्वालिटी अशा पद्धतीचे ऑप्शन असतात क्वालिटी वर क्लिक करा ॲडव्हान्स क्वालिटी नावाचा ऑप्शन येईल आणि त्यामध्ये सातशे वीस पी किंवा चारशे ऐंशी पी एस सी क्वालिटी करा जेणेकरून हा व्हिडिओ हा क्लास तुम्हाला अगदी क्लिअर दिसेल चला तर विद्यार्थी मित्रांनो अजूनही आवाज क्लिअर येत असल्याचा कोणी मेसेज टाकला नाही एकानेही टाकला तर चालेल कारण आपल्याला तांत्रिक अडचण काही आहे का हे लक्षात येईल आणि आपल्याला क्लास विना अडथळा घेता येईल तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण उतारा क्रमांक एकोणसत्तर आणि सत्तर असे दोन उतारे घेणार आहोत चला उगले है, यस म्हणत आहे सई यस थँक्यू नेहा वाघमारे शेलार चला बरेच विद्यार्थी यस म्हणत आहेत थँक्यू ओके आता आपल्याला पुढे वेगाने जायला हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो आज आपण उतारा क्रमांक एकोणसत्तर आणि सत्तर असे दोन उतारे घेणार आहोत मागच्या काही क्लासमध्ये विद्यार्थ्यांनी तयार केलेले उतारे आपण घेतले होते मित्रांनो काही दोन दिवसापूर्वी एक उतारा एका विद्यार्थ्याने तयार करून मला व्हॉट्सअपला पाठवलेला हो आहे माझ्या लक्षात येत नाही कोण पाठवला हो तो उतारा मी पुढच्या क्लासमध्ये घेणार आहे परंतु तो मी कॉ कॉपी कोण किंवा दुसरा त्याला पी डी एफ कोण ठेवली नाही ज्यांनी पाठवला हो आहे त्यांनी परत एकदा मला मेसेज करा ओके आपण सोहम so, हेरकर आणि ओजस शेटे या विद्यार्थ्यांचे उतारे घेतलेले आहेत त्यांनी स्वतः तयार केलेले उतारे घेतलेले आहेत असेच उतारे आपण घेणार आहोत चला आता आपण आपल्या या उतारा क्रमांक एकोणसत्तर कडे नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया वेगवेगळ्या घटकावरील आधारित हे उतारे विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे उतारे येत असतात आपण सांगितलेल्या ट्रिक प्रमाणे जर उतारे तुम्ही सोडवले तर निश्चितपणे तुम्हाला भाषा विषयामध्ये शंभर टक्के गुण मिळतील चला तर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पहिला आहे तुमच्या समोर स्वयंपाक करणारे पांढरे एप्रन वापरतात कारण आता जे स्वयंपाक असतात स्वयंपाक, स्वयंपाक करणारे असतात किंवा त्याला आपण काय म्हणतो शेप ओके okay, मोठमोठ्या हॉटेलमध्ये तर ते पांढरे एप्रन म्हणजे एप्रन म्हणजे काय आपल्याला उतारा वेळी लक्षात येईलच त्याचं कारण विचारलेलं आहे एक पांढरा रंग थंड असतो बी त्यांना तरतरीत दिसायचे असते सी तो मळाला की त्यांना दिसू शकतो आणि डी त्यामुळे स्वयंपाक लवकर करायला मदत होते बघूया काय उतारात काय सांगितलं आहे खूप महत्वाचं असतं पुढचा प्रश्न साड्या वापरणे आरामदायक असते कारण पर्याय ए त्या फार महाग नसतात बी त्या अंगाला चिकटत नाहीत सी त्यांच्यामुळे सुंदर दिसायला मदत होते आणि डी त्या सलग कापडाच्या बनलेल्या असतात त्याचं पण कारण विचारलेलं आहे उतारात ते सांगितलेलं असणारच आहे पुढचा प्रश्न खालीलपैकी कोणाला गणवेश वापरावा लागत नाही पर्याय ए शाळकरी विद्यार्थी बी पोलीस सी सैनिक आणि डी मंत्री पुढचा प्रश्न तुमच्या समोर भारतीय लोक उन्हाळ्यात सुती कपडे वापरतात कारण सुती कपडे पर्याय ए धुवायला सोपे असतात बी आकर्षक रंगात उपलब्ध असतात सी त्यांचे शरीर थंड शरीर थंड राहतात आणि डी लोकरीच्या आणि रेशमी कपड्यापेक्षा स्वस्त असतात पहा जे विद्यार्थी प्रश्न आणि पर्याय वाचते काळजीपूर्वक लक्ष देत असतील त्या विद्यार्थ्यांचे प्रश्न चुकत नाही ते लक्षात ठेवा कारण ज्याने प्रश्नच काळजीपूर्वक वाचला नाही त्याला उतारा वाचते वेळी कोणत्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं हे कळणार नाही Okay. आणि म्हणून प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक काही विद्यार्थी स्वतःच्या मनानं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतात परंतु मागच्या चार पाच वर्षापासूनचा अनुभव या पद्धतीने या ट्रिकने या नवीन पद्धतीने खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप साऱ्या अं शिक्षक बंधू भगिनींना सुद्धा ही पद्धत आवडलेली आहे आणि यामुळे शंभर टक्के गुण मिळण्यास मदत होत आहे पहा पुढचा प्रश्न या उतार्यातील शेवटचा प्रश्न जर उष्णच्या विरुद्ध अर्थाचा शब्द थंड तर उन्हाळाच्या विरुद्ध पावसाळा बी वसंत ऋतू सी हिवाळा डी हिमवर्षाव विद्यार्थी मित्रांनो हे पाच प्रश्न आपण वाचलेले आहेत आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदा काळजीपूर्वक समजपूर्वक आकलनपूर्वक आणि मोठ्याने आता आपण वाचणार आहोत हा उतारा क्रमांक एकोणसत्तरावा आहे हा उतारा संपल्यानंतर आपण लगेच सत्तरावा उतारा पाहणार आहोत भारतातील हवामान फार उष्ण असते सर्वांनाच माहिती आहे आता काही ठिकाणी राजस्थान सारख्या शहरामध्ये त्रेपन्न चोपन्न सुद्धा डिग्री सेल्सिअस तापमान गेलेलं होतं ओके ते आपल्याकडे सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही विशेषत उन्हाळ्यात ते फार उष्ण असते तेथे कापूस पिकवणे किंवा रेशीम तयार करणे सोपे जाते जिथं उष्णता जास्त असते किंवा आपल्या भागामध्ये कापूस पिकवणं सोपं असतं सोपं जातं कापूस आणि रेशीम यांच्यापासून पातळ कापड बनवता येते कापसापासून रेशीम पासून उष्ण देशात राहणारे लोक बहुधा पांढरे कपडे वापरतात कारण इतर रंग इतक्या त्वरेने पांढरा रंग उष्णता शोषून घेत नाही पांढरा रंग काय करतो उष्णता शोषून घेत नाही तर तो परावर्तित करतो किंवा रिफ्लेक्ट करतो परत पाठवतो साड्या वापरणे देखील आरामदायक असते कारण त्या अंगाला चिकटत नाहीत हे कारण साड्या वापरण्याचं सांगितलेलं आहे आणि यावर आधारित प्रश्न सुद्धा परीक्षे उताराखाली विचारलेला आहे लोकांच्या कपड्यांकडे पाहून आपल्याला बहुधा त्यांचा व्यवसाय सांगता येतो पहा एखाद त्यांच्या त्यांनी वापरलेले कपडे पाहून आपण त्यांचा व्यवसाय सांगू शकतो स्वयंपाक करणारे सामान्यतः पांढरे एप्रन वापरतात म्हणजे कपडे मळलेले त्यांना दिसू शकतात पहा विद्यार्थी मित्रांनो त्याचं एक कारण जे विचारलेलं आहे पांढरेप्रण वाढण्याचं वापरण्याचं कारण ते मळलेले कपडे दिसू शकतात पोलीस आग विझवणारे लोक आणि सैनिक यांना खास गणवेश असतात त्याच्यावरून आपण त्यांचा व्यवसाय सांगू शकतो पोलिसांचे कपडे पाहून सैनिकांचे कपडे पाहून डॉक्टरांचे सुद्धा कपडे पाहून आपण ते डॉक्टर आहेत हे आपण ओळखतो अर्थात त्यांचा व्यवसाय आपण ओळखतो विद्यार्थी देखील एक काय विद्यार्थी देखील आपण कोणत्या शाळेत आहोत हे दाखवण्यासाठी गणवेश वापरतात आपण सुद्धा गणवेश वापरतो कारण आपण कोणत्या शाळेत आहोत हे आपल्याला लक्षात येतं चला विद्यार्थी मित्रांनो खूप छानचा उतारा आता आपण उतारा या उताराखाली प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत स्वयंपाक करणारे पांढरे हे वापरतात कारण पर्याय ए पांढरा रंग थंड असतो म्हणून बी त्यांना तरतरी दिसायचे असते म्हणून सी तो मळला त्यांना दिसू शकतो म्हणून आणि डी त्यामुळे स्वयंपाक लवकर करायला मदत होते म्हणून पहा अगदी सोपा प्रश्न आहे त्याचं कारण आपल्याला अगोदर प्रश्न जेव्हा आपण वाचला तेव्हा त्याचं कारण वेगळंच वाटलं होतं परंतु कारण वेगळंच सांगितलेलं आहे आणि म्हणून आपल्याला काय माहीत आहे आपल्याला काय पूर्वज्ञान आहे यापेक्षा उतार्याने काय सांगितलेलं आहे हे खूप महत्वाचं असतं हे मी नेहमी सांगत असतो चला व्हेरी गुड बरेच विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेलं आहे प्राची अनुज वैभव सई सिद्धांत वेदांत वैभवी ओके मैत्रे नाव लिहित चला बेटा शिंदे अनुज चला व्हेरी गुड बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक म्हणत कृतिका भोहे आहे का भोहेला साबळे परी पार्थ मोरे मंड मंडावकर ना व्हेरी गुड चला वेदांत सुशांत गवळी तनिष्का शेलार व्हेरी गुड खूप छान बरेच विद्यार्थी अगदी आपलं शॉर्ट नेम फर्स्ट नेम क्वेश्चन नंबर आणि ऑप्शन नंबर असेल चला जेणेकरून तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात हे माझ्या लक्षात येईल चला अर्चित सार्थक ओके पहा विद्यार्थी मित्रांनो थोडस वेगाने घेऊया आपण जास्त नावं न ना घेता कमीत कमी नावं घेण्याचा प्रयत्न करूया आणि पुढे जाऊया स्वयंपाक करणारे लोक एप्रन का वापरतात कारण पांढरा रंग थंड असतो म्हणून असं उतारात सांगितलेलं नाही हे होऊ शकतं परंतु उतारात नाही त्यांना तरतरीत दिसायचे असते म्हणून का म्हणजे फ्रेश दिसायचे असते म्हणून ते पांढरे पांढरेपर्यंत वापरतात का पा प्रत्येक उताराचा प्रश्न अशी सांगड घालत चला म्हणजे तो पर्याय या प्रश्नाचा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे का हे पहाचा चला तो म्हणाला की त्यांना दिसू शकतो म्हणून ते पांढरे पांढरेपर्यंत वापरतात का होय कारण उतारात तसं सांगितलेलं आहे त्यामुळे स्वयंपाक लवकर करायला मदत होते असं उतारात सांगितलेलं आहे का नक्कीच नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर पुढचा प्रश्न तुमच्या समोर साड्या वापरणे आरामदायक असते कारण पर्याय ए त्या फार महाग असतात म्हणून बी त्यांना त्या अंगाला ना, त्या चिकटत नाहीत म्हणून सी त्यांच्यामुळे सुंदर दिसायला मदत होते म्हणून आणि डी त्या सलग कापडाच्या का बनलेल्या असतात म्हणून योग्य उत्तर निवडायचे चला सई पार्थ वेदिका मोरे प्रेरणा नाव लिहित बेटा वेदांत समर्थ राजनंदिनी भोये आहे चला नाव लिहित चला बेटा ओके नेहा अम, अन्मिता सिद्धांत सुशांत आयुष गौतम चला परी तनिष्का व्हेरी गुड अर्चित वेदांत वैभवी सोने नावली चला सार्थक चला, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत चला अनुज योग्य उत्तर पाहूया आपण साड्या वापरणे आरामदायक असते कारण त्या फार महाग नसतात म्हणून का नक्कीच नाही त्या अंगाला चिकतच नाहीत असं उत्तरात सांगितलेलं आहे म्हणून त्या साड्या वापरणे आरामदायक असतात हे उत्तर होऊ शकतं परंतु आपल्याला एखादं उत्तर योग्य वाटलं पटलं की आपण लगेच त्याला निवडायचं नसतं किंवा ओ एम आर सीटमध्ये रंगवायचं नसतं तर पुढच्या पुढचे दोन पर्याय पण वाचले पाहिजेत त्यांच्यामुळे सुंदर दिसायला मदत होते हे खरं आहे परंतु उतार्यात खरं नाही उतार्यात असं सा सांगितलेलं नाही त्या सलग कापडाच्या बनलेल्या असतात म्हणून त्या वापरणे आरामदायक असते का नाही विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन तुम्ही या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीने उत्तर पर्याय रंगवू शकता किंवा बाजूला ए बी सी डी असे सॉरी थोडंसं व्यवस्थित गोल करा ए बी सी डी असे चार पर्याय तयार करा गोल आणि जे योग्य उत्तर आहे त्याला इथेच रंगवण्याचा म्हणजे आतापासूनच रंगवण्याचा सराव करा जेणेकरून तुम्हाला मुख्य परीक्षेमध्ये जेव्हा ओ एम आर सीट तुम्ही रंगवता त्याचा सराव इथूनच सुरुवात होईल विद्यार्थी मित्रांनो मुख्य परीक्षेमध्ये ओ आर सीट कशी असते हे जर तुम्हाला पाहायचं असेल त्याची पीडीएफ तुम्हाला पाहायची असेल सराव करायचा असेल तर मला व्हॉट्सअपला हाय करा मी तुम्हाला ओएमआर सीट पाठवतो पुढचा प्रश्न तुमच्या समोर खालीलपैकी कोणाला गणवेश वापरावा लागत नाही पर्यायी शाळकरी विद्यार्थी बी पोलीस सी सैनिक डी मंत्री चला व्हेरी गुड वैष्णवी श्रीरंग राजनंदिनी हॅलो म्हणून टाकलेलं आहे प्रश्नाचं उत्तर द्या तेवढ्या हलव म्हणण्यापेक्षा चला सई वेदिका नेहा प्रेरणा समर्थ प्राची अनोज अन्वित अन्विता जाधव मोरे सुशांत राज माळी व्हेरी गुड मालपुरे अर्चित तन्मय खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत कोणी बी म्हणत आहे विद्यार्थी मित्रांनो शाळकरी विद्यार्थ्यांना गणवेश वापरावा लागत नाही का हे चुकीचं आहे पोलीस पोलिसांना गणवेश वापरावा लागत नाही का वापरावा लागतो सैनिकांना वापरावा लागतो मंत्री वापरत नाहीत ओके बघा सगळ्यांनाच गणवेश आहे परंतु मंत्र्यांना कुठे गणवेश आपल्याला दिसला नाही किंवा उतार्यात तसं सांगितलं नाही ओके कोणाचे जर पालक आई वडील मंत्री जर असतील तर त्यांनी राग मानू नका परंतु उतार्यात तसं सांगितलं नाही कारण मंत्र्यांना गणवेश वापरावा लागत नाही पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर भारतीय लोक उन्हाळ्यात कपडे वापरतात कारण सुती कपडे धुवायला सोपे असतात आकर्षक रंगात उपलब्ध असतात त्यांचे शरीर थंड राहत म्हणजे त्या कपड्यांमुळे त्यांचे शरीर थंड राहते असं म्हणायचं असेल लोकरीच्या आणि रेशमी कपड्यापेक्षा स्वस्त असतात सोपा प्रश्न प्रश्न क्रमांक चारचं उत्तर निवडायचे तनिष्का प्रश्न क्रमांक चारचं उत्तर निवडा वेदिका समर्थ प्रेरणा बनसोड पार्थ अर्चित राजनंदिनी बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर जे विद्यार्थी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक सोबत राहतात त्यांचा प्रश्नाचं उत्तर चुकणार नाही भारतीय लोक उन्हाळ्यात सुती कपडे का वापरतात कारण धुवायला सोपे असतात म्हणून का नक्कीच नाही या कट पद्धतीने तुम्ही सुद्धा पर्याय निवडत चला आकर्षक रंगात उपलब्ध असतात म्हणून भारतीय लोक उन्हाळ्यात वापरतात का नाही त्यांचे शरीर थंड राहते उन्हाळी हो, उतारात पण सांगितलेलं आहे लोकरीचे आणि रेशमी कपड्यापेक्षा स्वस्त असतात म्हणून का नाही तर योग्य पर्याय पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर उत्कर्ष वेदांत अन्मिता तनिष्का विराज निर्मला पवार व्हेरी गुड कृतिका सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन या उताराकडील शेवटच्या प्रश्नाकडे वळूया आपण आणि यानंतर पुढचा उतार आपण घेणार आहोत जर उष्णच्या विरुद्ध अर्थाचा शब्द थंड तर उन्हाळाच्या विरुद्ध अर्थी काय पर्याय ए, पर ए पावसाळा बी वसंत ऋतू सी हिवाळा आणि डी हिमवर्षाव चला सई प्रश्न क्रमांक पाच उत्तर व्हेरी गुड सार्थक वेदिका समर्थ तनिष्का नेहा पडघान बनसोड जयश्री वेदांत पार्थ आयुष राजनंदिनी सुशांत सिद्धांत अनुज उत्कर्षा वैभवी राज अर्चित परी कला भगत जयराम विराज वैभवी भोए वे, व्हेरी गुड खूप सारे विद्यार्थी पर्याय मंगसी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर जर उष्णच्या विरुद्ध उष्ण थंड किंवा गरम थंड ज्याला म्हणतो आपण तसं उन्हाळा बरेच विद्यार्थी पहिलाच पर्याय दिसतो पावसाळा हा विरुद्धार्थी शब्द आहे असं वाटतं आणि लगेच उत्तर टीक करतात ओएमआर मध्ये पण रंगवतात आणि घरी आल्यानंतर मग पश्चाताप करत बसतात पण पश्चाताप करण्याची वेळ येऊ देऊ नका इतर पर्याय पण वाचा वसंत ऋतू म्हणजेच उन्हाळ्याच्या विरुद्धार्थी शब्द नाही हिवाळा होऊ शकतो हिमवर्षा नाही पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडले त्यांचं अभिनंदन अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा उतारा क्रमांक एकोणसत्तरावा होता ओके चाचण्या सुद्धा रोज एक आपण पाठवत आहोत त्या चाचण्या तुम्ही सोडवल्या नसतील कालची चाचणी सोडवली नसेल तर लगेच क्लास संपल्या बरोबर चाचणी सोडवा चला विद्यार्थी मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी पाचही प्रश्नांची उत्तर बरोबर दिली वाघमारे व्हेरी गुड नेहा पाचपैकी चार म्हणताय अगदी प्रामाणिकपणे तुम्ही सांगत आहात त्याचा मला खूप आनंद वाटतो चला विद्यार्थी मित्रांनो आता पुढचा उतारा तुमच्या समोर उतारा क्रमांक सत्तर नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया चला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न पहिला तुमच्या समोर प्रश्न काळजीपूर्वक का वाचा सुवर्णाच्या कलाकुसुरीच्या वस्तूंचा खजिना कोठे मिळाला पर्यायी खोल समुद्रात बी राणीच्या थडग्यात सी तुतेन खामेन राजाच्या थडग्यात आणि डी वाळवंटातील थडग्यात योग्य उत्तर आपल्या नंतर शोधायचं आहे प्रश्न पहा पुढचा प्रश्न भारतात केव्हापासून सोन्याचा वापर वापर होत आहे असं म्हटलेलं आहे व्यापार नाही वापर ओके पर्याय ए मध्य कालापासून बी एकोणीसशे शतकापासून सी वेदकालापासून आणि डी इसवी सन सत्याहत्तर पासून उदाहरात सांगितलं असेलच पुढचा प्रश्न युरोपीय सागरी संशोधकांच्या सफरी कशामुळे भारतात सुरू झाल्या युरोपीय सागरी संशोधक जे आहेत त्या भारतात सफरी म्हणजे प्रवास कशामुळे सुरू झाले भारतात पर्याय ए भारतातील व्यापारासाठी बी भारतातील कला पाहण्यासाठी सी भारतातील सोन्याच्या ख्यातीमुळे खा, आणि डी भारतातील वास्तव्यासाठी योग्य उत्तर शोधायचं आपल्याला नंतर पुढचा प्रश्न सोन्याचा मुक्त हस्ताने कोण वापर करी पर्याय ए भारतातील रेड इंडियन लोक बी अँग्लो इंडियन लोक सी युरोपमधील रेड इंडियन लोक आणि डी अमेरिकेतील रेड इंडियन लोक पहा उतारा कितीही कुठलाही असला तरी आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर सापडत कारण काळजीपूर्वक का आपण वाचलेलं असतं प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचूया चला शेवटचा प्रश्न का या उतार्यातील रेड इंडियन लोकांना कोणी लोबाडले पर्याय ए अमेरिकन लोकांनी बी भारतीय लोकांनी सी युरोपीय लोकांनी आणि डी सागरी संशोधकाने विद्यार्थी मित्रांनो हे पाच उत प्रश्न आपण घेतलेले आहेत वाचलेले आहेत आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा एकदापूर्वक वाचून घेऊया चला थोडस लवकर लवकर घेऊया मी उतारा वाचतोय तुम्ही सुद्धा उतारा वाचा इजिप्तमध्ये सहा हजार वर्षापासून सुवर्णाचा व्यापार होत होता सुवर्ण म्हणजे आपल्या लक्षात आला असेल सोने तुतेन खामेन नावाच्या राजाच्या थडग्यात सुवर्णाच्या कलाकुसरीच्या वस्तूंच्या प्रचंड खजिन्याचा साठाच मिळाला सुवर्णाचा साठा कुठे मिळाला नावाचा राजा त्याच्या थडग्यामध्ये अर्थात आपण त्याला काय म्हणतो की ज्या म्हणतो ना ओके रोमन काळातही सोन्याचा वापर होत होता भारतात सुवर्णाचा वापर वेदकालापासून होत आहे सोन्याचा वापर केव्हापासून होत आहे भारतात वेदकालापासून सन सत्याहत्तर मध्ये प्लिनीने दक्षिण भारतात चालू असलेल्या सुवर्ण उत्पादनांचे वर्णन लिहून ठेवले आहे दक्षिण भारतामध्ये जे सुवर्णाचं उत्पन्न सोन्याचं चा उत्पन्न चालू होतं त्या बाबतीत प्लिनी नावाचा एक व्यापारी असेल किंवा प्रवासी असेल त्याने ते लिहून ठेवलेलं आहे प्रवास वर्णनामध्ये भारतीय सोन्याच्या ख्यातीमुळे भारतीय सोन्याची ख्याती प्रसिद्धी खूप जास्त आहे त्यामुळे भारताकडे युरोपियन युरोपीय सागरी संशोधकांच्या सफरी सुरू झाल्या भारतातलं सोनं हे अस्सल सोनं मानलं जातं आणि त्यासाठी त्या, त्या ख्यातीमुळे युरोपीय सागरी संशोधक भारताकडे येऊ लागले व त्यातून कोलंबसला अमेरिका खंड गवसले अमेरिका खंड त्यामुळे कोलंबसला गवसले सापडले असं म्हणतात अमेरिकेतील स्थानिक रेड इंडियन सुवर्णाचा मुक्त हस्ताने वापर करत अमेरिकेमधले जे स्थानिक रेड इंडियन लोक आहेत ते सोन्याचा जास्त वापर करत असत त्यांना अत्यंत क्रौर्याने लुटून युरोपीय लोकांनी पुढच्या दोन तीन शतकात मिळून प्रत्येक कित्येक कोटी अंश सोन्याची भर युरोपात घातली त्यांना लुटलं अमेरिकेतील लोकांना कोण लुटलं युरोपीय लोकांनी लुटलं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत प्रश्न पहिला तुमच्या समोर सुवर्णाच्या कलाकृतीच्या वस्तूंचा खजिना कोठे मिळाला पर्याय ए खोल समुद्रात बी राणीच्या थडग्यात सी तुतेन खामेन राजाच्या थडग्यात आणि डी वाळवंटी थडग्यात वाळवंटातील थडग्यात योग्य उत्तर निवडायचे वेदिका राजनंदिनी सिद्धांत सैगडा प्राची वेदांत भोये अं राज वैभवी पार्थ नेहा बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणतायत आणि अगदी बरोबर खोल समुद्रात सुवर्णाच्या कलाकृतींच्या वस्तूंच्या खजिन्याचा साठा मिळाला का नाही राणीच्या थडग्यात नाही तो तेन खामेन राजाच्या थडग्यात हे उत्तर होऊ शकतं वाळवंटातील थडग्यात नाही पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन तर थोडंसं वेगाने घेऊया वेळ कमी आहे भारतात केव्हापासून सोन्याचा वापर होत आहे व्यापार नाही पर्याय ए मध्य कालापासून बी एकोणीसव्या शतकापासून सी वेद कालापासून आणि डी इसवी सन सत्याहत्तर पासून सोपा प्रश्न चला पार्थ वेदिका आयुष भोये तनिष्का परी सार्थक विराज गोरे प्राची अर्चित समर्थ नेहा वेदांत चला व्हेरी गुड खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणतायत आणि अगदी बरोबर मध्यकालापासून नाही एकोणीशे शतकापासून नाही इसवी सन सत्याहत्तर पासून नाही तर वेदकाला पासून भारतात सोन्याचा वापर होत आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर मित्रांनो युरोपीय सागरी संशोधकांच्या सफरी कशामुळे भारतात सुरू झाल्या भारतातील व्यापारासाठी बी भारतातील कला पाहण्यासाठी सी भारतातील सोन्याच्या ख्यातीमुळे आणि डी भारतातील वास्तव्यासाठी योग्य उत्तर निवडायचे राजनंदिनी ओके प्रश्न क्रमांक लिहा पर्याय क्रमांक लिहा पाच प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर ओके समर्थ विराज वेदांत युटी काय आहे लक्षात नाही आलं सार्थक सई राज तनिष्का अर्चित नेहा सिद्धांत वैभवी वेदिका मेत्रे भुएनंदिनी सुशांत व्हेरी गुड खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडत आहेत युरोपीय सागरी संशोधकांच्या सफरी म्हणजे प्रवास आपल्या भारतात कशामुळे सुरू झाला तर भारतातील व्यापारासाठी नाही भारतातील कला पाहण्यासाठी नाही तर भारतातील सोन्याच्या ख्यातीसाठी किंवा ख्यातीमुळे आणि भारतातील वास्तव्यासाठी नाही पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या त्यांचं अभिनंदन पुढच्या प्रश्नाकडे आपण सोन्याचा मुक्त हस्ता कोण वापर करी पर्याय ए भारतातील रेड इंडियन लोक सी बी अँग्लो इंडियन लोक सी युरोपातील रेड इंडियन लोक आणि डी अमेरिकेतील रेड इंडियन लोक सोपा प्रश्न आहे ज्यांनी प्रश्न आणि पर्याय किंवा तसेच उतारा काळजीपूर्वक वाचला त्यांचा प्रश्न चुकणार नाही पार्थ राज समर्थ अर्चित परी सुशांत समर्थ चला व्हेरी वे, गुड सिद्धांत भोये राजनंदिनी भालेराव वैभवी आयुष नेहा देवकते प्राची चला भगतसिंग ओके खूप छान चला विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आपण पाहूया सोन्याच्या सोन्याचा मुस मुक्त हस्तपणे कोण वापर करी भारतातील रेड लोक इंडियन लोक नाही अँग्लो इंडियन लोक नाही युरोपातील नाही तर अमेरिकेतील रेड इंडियन लोक असं म्हटलेलं आहे उतारामध्ये पुन्हा एकदा काही विद्यार्थी पर्याय पर क्रमांक सी म्हणत आहेत परंतु विद्यार्थी मित्रांनो मुक्त हस्तपणे पुन्हा एकदा उतारा दाखवतोय मी पहा अमेरिकेतील स्थानिक रेड इंडियन सुवर्णाचा मुक्त हस्ताने वापर करीत असं उत्तर या ठिकाणी आहे काही विद्यार्थ्यांनी चुकीचं उत्तर दिलं होतं म्हणून मी पुन्हा उतारा दाखवलेला आहे तर योग्य उत्तर काय आहे अमेरिकेतील रेड इंडियन लोक पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आता या, या उतारातील शेवटचा प्रश्न पाहणार आहोत आणि आपण आजचा क्लास थांबवणार आहोत रेड इंडियन लोकांना कोणी लोबाडले पर्याय ए अमेरिकन लोकांनी बी भारतीय लोकांनी सी युरोपीय लोकांनी आणि डी सागरी संशोधकांनी प्राची वेदांत पार साथक वेदिका मनस्वी प्रश्न क्रमांक एकचं उत्तर आत्ता देत आहे बेटा तू उशिरा जॉईन झाला असेल किंवा नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल ओके काही हरकत नाही ज्या विद्यार्थ्यांना लाईव्ह क्लास करता आला नाही कोणाची शाळा सकाळी लवकर असते किंवा काही अडचण कारणामुळे मोबाईल उपलब्ध नसतो आणि म्हणून आपण युट्यूब लाईव्हला क्लास घेत आहोत जेणेकरून हाच क्लास तुम्हाला पुन्हा पुन्हा आणि केव्हाही करता येतो लाईव्हच करावा असा नाही लाईव्ह केला तरी चालेल नसेल तरी तुम्ही पुन्हा सायंकाळी किंवा कधीही तुम्ही हा क्लास करू शकता चला विद्यार्थी या प्रश्नाचं उत्तर रेड इंडियन लोकांना कोणी लुबाडले अमेरिकन लोकांनी लुबाडले का नाही भारतीय लोकांनी तर नाही युरोपियन लोकांनी लुबाडले का होय उतारात असं सा सांगितलं आहे सागरी संशोधकांनी नाही तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण आज उतारा क्रमांक एकोणसत्तर आणि सत्तर असे दोन उतारे आपण रोज घेत आहोत असे जर आपण दोन उतारे घेत गेलो तर साडेतीनशेच नाही तर पाचशे पेक्षा जास्त उतारे आपले होऊ शकतात आणि निश्चितपणे तुम्हाला सांगतो की जास्तीत जास्त उतारांचा सराव आपण घेणार आहोत एखादा उतारा डबल आला तरी पुन्हा तो तुम्ही त्याच उत्साहाने करा जेणेकरून प्रत्येक वेळी वेगळं काही शिकायला मिळतं आणि म्हणून चाचण्या सोडवत सुद्धा नियमित सोडवत चला जे कारण आपण किती अभ्यास केला आपल्याला कितपत समजलं हे समजण्यासाठी आपल्याला परीक्षा किंवा चाचणी आवश्यक असते आणि म्हणून चाचण्या नियमित सोडवा विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ हा उतारा माझं शिकवणं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करत चला बरेच विद्यार्थी आहेत परंतु लाईक दिस दिसत आहेत लाईक केल्यानंतर मलासुद्धा प्रेरणा मिळेल कारण मी शिकवलं शिकवलेलं तुम्हाला समजेल समजत आहे त्याचा मला आनंद होईल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा इतर विद्यार्थ्यांना पाठवत चला कारण हा मोफत क्लास आहे ज्यांना ग्रुपची लिंक पाहिजे असेल त्याने ग्रुपची त्यांना ग्रुपची पण लिंक देईन किंवा तुमच्या वर्गातील मित्रांना भावी असेल तर मला तसं सांगा आपण ती ग्रुपची लिंक देऊ कारण ती अगदी मोफत आहे तसेच इतर विषयांच्या सुद्धा सराव चाचण्या आपण टाकत आहोत आणि बुद्धिमत्ता किंवा मराठी व्याकरणाच्या किंवा इंग्रजी गणिताचे काही व्हिडिओज रेकॉर्डेड व्हिडिओज किंवा लाईव्ह क्लासमधील व्हिडिओज आपण ग्रुपवर देत आहोत त्या ते सुद्धा आपण पाहत चला त्यावर आधारित सराव चाचण्या सोडवत चला विद्यार्थी मित्रांनो आता आपण थांबणार आहोत या ठिकाणी गुड बाय हॅव नाईस डे